नमस्कार श्रोते हो, आपल्या महसूलशाही चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आज आपण महसूल कायद्यांशी संबंधित काही नेहमीचे पण थोडेसे किचकट वाटणारे प्रश्न पाहणार आहोत. अनेकदा जमिनीचे व्यवहार करताना कायदेशीर गोष्टी कळत नाहीत आणि नंतर अडचणी येतात. तर आज आपण याच काही मुद्द्यांवर, जे तुम्हीच आम्हाला पाठवले आहेत, त्यावर चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी तज्ज्ञ आहेत. स्वागत आहे आपलं.
धन्यवाद.
पहिला प्रश्न घेऊया, जो बऱ्याच जणांना पडतो. एकाच जमिनीसाठी आधी नोटरी केलेली इसार पावती म्हणजे बयाना करार आहे आणि नंतर त्याच जमिनीचं नोंदणीकृत खरेदी खत दुसऱ्याच व्यक्तीच्या नावे झालं, मग कायदेशीर काय?
इथे गोष्ट अगदी सरळ आहे. नोटरीसमोर केलेला जो बयाना करार असतो त्याने जमिनीचा मालकी हक्क मिळत नाही.
अच्छा.
हो, महसूल अधिकारी म्हणजे तलाठी किंवा तहसीलदार हे फक्त नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड डॉक्युमेंटच्या आधारावरच फेरफार नोंद घेतात.
म्हणजे सरकारी रेकॉर्डमध्ये बदल करतात?
अगदी बरोबर. त्यांना कोण मालक हे ठरवण्याचा अधिकार नाही. त्यामुळे जे नोंदणीकृत खरेदी खत आहे तेच ग्राह्य धरलं जातं.
आणि ज्याने बयाना दिलाय त्याचं काय?
त्यांना मग दिवाणी न्यायालयात दाद मागावी लागते, बयाणा रक्कम परत मिळवण्यासाठी किंवा नुकसान भरपाईसाठी.
स्पष्ट झालं. म्हणजे नोंदणीकृत दस्तच अंतिम. आता जरा आदिवासी जमिनींच्या व्यवहारांबद्दल बोलूया. आदिवासी व्यक्तीला जमीन विकायची आहे समजा, दुसऱ्या आदिवासी व्यक्तीलाच विकायची आहे, तरी परवानगी लागते?
हो, तरीसुद्धा परवानगी आवश्यक आहे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चं कलम 36(1) हे स्पष्ट सांगतं.
अच्छा.
आदिवासी व्यक्तीला जमीन कोणालाही विकायची असेल, आदिवासी किंवा बिगर आदिवासी, जिल्हाधिकाऱ्यांची पूर्व परवानगी बंधनकारक आहे.
आणि बिगर आदिवासीला विकायचं असेल तर प्रक्रिया अजून किचकट होते का?
हो, थोडी. बिगर आदिवासी व्यक्तीला विकताना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाची पूर्वमंजुरी लागते आणि बऱ्याच वेळा खरेदीदाराला एक प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं.
कसलं प्रतिज्ञापत्र?
की ते त्या आदिवासी खातेदाराला दुसरी जमीन खरेदी करून देतील, जेणेकरून ती आदिवासी व्यक्ती भूमिहीन होणार नाही. यामागे आदिवासींचं हित जपण्याचा घटनात्मक उद्देश आहे. कलम 36 अ मध्ये हे सगळं दिलेलं आहे.
म्हणजे कायद्यात बरीच काळजी घेतलेली आहे. आता एक आंतरराष्ट्रीय प्रश्न घेऊया. परदेशी नागरिक भारतात शेतजमीन खरेदी करू शकतो का? समजा NRI किंवा PIO असेल तर?
नाही, याचं उत्तर स्पष्ट नाही असं आहे. परकीय चलन व्यवस्थापन कायदा म्हणजे फेमा 1999, यानुसार कोणताही परदेशी नागरिक, अगदी NRI किंवा PIO सुद्धा भारतात शेतजमीन नाही खरेदी करू शकत.
अजिबात नाही.
अजिबात नाही. ते घर, दुकान म्हणजे इतर स्थावर मालमत्ता घेऊ शकतात काही अटींवर, पण शेतजमीन नाही.
आणि काही देशांच्या नागरिकांवर अजून जास्त निर्बंध आहे असं ऐकलंय.
हो, बरोबर. पाकिस्तान, बांगलादेश, चीन, नेपाळ अशा काही देशांच्या नागरिकांना तर कोणतीच स्थावर मालमत्ता खरेदी करता येत नाही. पण RBIच्या परवानगीने ते जास्तीत जास्त 5 वर्षांसाठी मालमत्ता भाडेतत्वावर घेऊ शकतात, पण त्यातही शेतजमीन वगळलेली आहे.
ओके, म्हणजे शेतजमिनीबाबत परदेशी नागरिकांसाठी दारं बंदच आहेत. आता कूळ कायद्याकडे वळूया. कलम 32 म प्रमाणे एखाद्या कुळाला जमीन मिळाली, पण 10 वर्ष अजून झाली नाहीत, त्याला जमीन विकायची असेल तर?
तर त्याला विक्री करण्यापूर्वी संबंधित उपविभागीय अधिकाऱ्याची म्हणजे SDOची पूर्व परवानगी घ्यावी लागते. हे बंधनकारक आहे.
आणि काही रक्कम पण भरावी लागते म्हणतात.
हो, जमिनीच्या महसूल आकारणीच्या 40 पट रक्कम नजराणा म्हणून शासनाकडे जमा करावी लागते. आणि हो, खरेदीदार हा शेतकरी असावा लागतो आणि त्याच्याकडे कमाल जमीन धारणा मर्यादेपेक्षा जास्त जमीन नसावी ही अट पण आहे.
आणि 10 वर्षानंतर काय?
10 वर्ष पूर्ण झाली की मग SDOच्या परवानगीची गरज नाही. फक्त तहसीलदारांना लेखी कळवून 40 पट नजराणा शासकीय कोषागारात भरायचा. मग सातबारावरचा जो कलम 43 बंधनास पात्र शेरा असतो तो कमी होतो.
बरं, म्हणजे 10 वर्षांची अट खूप महत्वाची आहे. पुढचा मुद्दा महसूल अधिकाऱ्यांच्या अधिकारांबद्दल. समजा SDOने एखादा फेरफार म्हणजे रेकॉर्डमधील नोंद कायद्याचं उल्लंघन होतंय म्हणून रद्द केली, तर ते मूळ नोंदणीकृत खरेदी खत पण रद्द करू शकतात का, ज्याच्या आधारे तो फेरफार झाला होता?
नाही, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. नोंदणीकृत दस्त म्हणजे खरेदी खत असो, बक्षीसपत्र असो, ते रद्द करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त दिवाणी न्यायालयाला आहे.
फक्त सिव्हिल कोर्टला?
हो. महसूल अधिकारी, मग ते SDO असोत किंवा कलेक्टर, ते फक्त त्या दस्ताच्या आधारे झालेली महसुली नोंद म्हणजे फेरफार रद्द करू शकतात, जर ती नियमाविरुद्ध असेल तर. मूळ दस्त नाही.
याला काही अपवाद आहे का?
हो, एक महत्त्वाचा अपवाद आहे. ज्येष्ठ नागरिक कायदा 2007. जर मुलांनी किंवा वारसांनी ज्येष्ठ नागरिकाची देखभाल करण्याच्या अटीवर मालमत्ता मिळवली असेल आणि ते ती अट पाळत नसतील, तर मात्र SDO, जे या कायद्याखाली न्यायाधिकरण म्हणून काम पाहतात, असं हस्तांतरण रद्द करू शकतात, मूळ दस्तसुद्धा.
अच्छा, हा अपवाद महत्वाचा आहे, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी. आता शेवटचा प्रश्न. समजा एका विवाहित महिलेच्या नावावर तिच्या मायराहून वारसा हक्काने शेतजमीन आहे, तर त्या जमिनीच्या आधारे तिच्या पतीला शेतकरी म्हणून स्वतःचा पुरावा देता येतो का, नवीन जमीन खरेदीसाठी वगैरे?
नाही, असं करता येत नाही.
कायद्यानुसार लग्नामुळे पत्नीचा शेतकरी दर्जा पतीला आपोआप मिळत नाही.
असं का?
कारण कायद्यानुसार पत्नी ही पतीच्या कुटुंबाची सदस्य मानली जाते, पण पती हा पत्नीच्या माहेरच्या कुटुंबाचा सदस्य मानला जात नाही. त्यामुळे तिच्या माहेरच्या नावावरच्या जमिनीचा आधार पतीला शेतकरी म्हणून दर्जा मिळवण्यासाठी घेता येत नाही.
म्हणजे हा पण एक कायदेशीर मुद्दा लक्षात ठेवायला हवा. तर आजच्या चर्चेतून बऱ्याच गोष्टी स्पष्ट झाल्या. नोंदणीकृत दस्त महत्वाचा, आदिवासी जमिनीचे कडक नियम, परदेशी नागरिकांवरील निर्बंध, कुळ कायद्यातील नजराणा आणि परवानगी आणि महसूल अधिकाऱ्यांचे मर्यादित अधिकार.
अगदी बरोबर. या सगळ्याचा सार एका वाक्यात सांगायचा तर जमिनीचे व्यवहार करताना कायद्याची योग्य माहिती घेणं आणि सर्व परवानग्या मिळवणं खूप महत्त्वाचं आहे.
नाहीतर भविष्यात कायदेशीर अडचणी येऊ शकतात.
नक्कीच. कायदे थोडे गुंतागुंतीचे आहेत, त्यामुळे सावधगिरी बाळगलेली बरी. हे नियम शेवटी आपले व्यवहार सुरक्षित करण्यासाठीच आहेत.
बरोबर.
पण जाता जाता एक विचार मनात येतो. हे कायदे सामान्य माणसाला किती सहज उपलब्ध आहेत, किती सहज समजतात, की यात अजून सुलभता आणण्याची गरज आहे, यावर विचार करायला हरकत नाही.
नक्कीच, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आज आपण इथेच थांबूया. या महत्त्वाच्या माहितीबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
श्रोते हो, तुम्हालाही महसूल कायद्यांविषयी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण चर्चांसाठी महसूल शाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.